नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
इंद्रायणी महाविद्यालयात यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. तळेगाव दाभाडे येथील इंद्रायणी महाविद्यालयामधील इयत्ता 12वी कला वाणिज्य विज्ञान व तंत्रशिक्षण शाखेच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे यांच्या मार्गदर्शनानुसार शनिवारी दिनांक 25 मे रोजी संस्थेचे कार्यवाह चंद्रकांत शेटे यांच्या हस्ते पार पडला. संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे, चंद्रकांत शेटे, प्राचार्य संभाजी मलघे, संचालक मंडळ व पदाधिकारी यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे, उपप्राचार्य SP Bhosale, Gorakh Kakade, विज्ञान विभाग प्रमुख प्राध्यापक उत्तम खाडप, वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापिका वीणा भेगडे, यशस्वी विद्यार्थी आणि त्यांचे पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळेस उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतात इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे आभार मानले. सूत्रसंचालन प्राध्यापक RR डोके यांनी केले तर आभार प्राध्यापक उत्तम खाडप यांनी मानले.
नमस्कार, माझं नाव दिव्या संदीप भेगडे. मी आत्ता 12वीमध्ये शिकत होते आणि आत्ता सध्या पार पडलेल्या 12वी बोर्ड परीक्षेमध्ये विज्ञान शाखेतून मला 95.17% पडून मी पहिली आली आहे. त्याबद्दल खरंच आज मला खूप आनंद होतो आहे आणि मला जे काही पर्सेंटेज पडलेत किंवा माझं जे काही आज अचीवमेंट झाली आहे ती फक्त आणि फक्त माझ्या पालकांमुळे आणि माझ्या शिक्षकांमुळे. मी सर्व श्रेय माझ्या शिक्षकांना देईल, कारण की इंद्रायणी विद्या मंदिर इथे जे सर्व शिक्षक होते मला शिकवायला ते खरंच खूप चांगले होते, सपोर्टिव्ह होते. जेव्हा जेव्हा मला त्यांची गरज पडली किंवा काही डाऊट्स असले की ते मग क्लिअर करायचे आणि सर्व शिक्षक खूप चांगले होते आणि माझ्या पालकांनासुद्धा त्यांनी मला कधीच काही कमी पडू दिलं नाही. जेव्हा जेव्हा मला त्यांची गरज लागली ते माझ्यासाठी कायम उभे होते. तसेच माझे शिक्षकसुद्धा, जगताप सर असतील, खाडप सर असतील, शालेय शिक्षणाव्यतिरिक्तसुद्धा दुसऱ्या गोष्टींमध्ये त्यांनी मला खूप सपोर्ट केला. पुढे काही सर्व प्रकारे गाईड केलं प्रत्येक विषयामध्ये. सो खरंच thank you सगळ्या शिक्षकांना.
नमस्कार, मी वैष्णवी साहेबराव मराठे, कला शाखेची विद्यार्थिनी. पार पडलेल्या 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेत मला 75.33% मिळून मी कला विभागातून प्रथम नंबर क्रमांक पटकावलेला आहे. खरं तर इंद्रायणी महाविद्यालयाबद्दल एवढंच सांगेल की कुठलीही शाखा असू देत, प्रत्येक शिक्षक एकदम सुंदर शिकवतात, वेळोवेळी मदत करतात, कसल्या नोट्सची गरज लागली तर ते पूर्ण करतात. कला शाखेचे डोके सर असतील, दिसले मॅडम असतील, जगताप सर असतील किंवा मग KD Jadhav sir असतील किंवा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे भोसले सर असतील, आमचे व्हाईस प्रिन्सिपल, प्रिन्सिपल असतील, सगळ्यांच्या मार्गदर्शनातून आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो याचा आम्हाला खूप आनंद होतोय. मी सर्व पुढच्या ॲडमिशन्स घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना एवढंच म्हणेल, जर तुम्हाला भविष्यात कुठेतरी चांगलं शिकायचं असेल किंवा तुमचं नाव उज्ज्वल करायचं असेल तर तुम्हाला साथ देणारे आणि तुम्हाला पुरेपूर मार्गदर्शन करणारे एक नंबर शिक्षक इंद्रायणी महाविद्यालयामध्ये तुम्हाला भेटतील. त्यामुळं 11वीमध्ये प्रवेश घेणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांना विनंती करेल, कला शाखा, तंत्रज्ञान शाखा असेल, वाणिज्य शाखा असेल, सगळ्या शिक्षकांचा सहभाग एकत्र असतो आणि ते तुम्हाला नेहमीच चांगलं मार्गदर्शन करतील. म्हणून सर्वांनी इंद्रायणी महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा अशी विनंती करते आणि येथील वातावरणाचा आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाचा आनंद घ्यावा अशी विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी सार्थक रोहिदास पडवळ. आत्ताच पार पडलेल्या इयत्ता 12वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये मला 89% पडून मी वाणिज्य विभागात प्रथम आलो. मी माझ्या घरच्यांचे व शिक्षकांचे आभार मानेन की त्यांच्या प्रयत्नांमुळेच मला हे यश मिळाले. त्यांच्या कष्टामुळेच आत्ता हे 12वी परीक्षेमध्ये मला एवढे पर्सेंटेज मिळाले. त्यांचं मी आभार मानेन. मी नवला कुंभरे गावातून रोज कॉलेजला यायचो आणि मी कोणता क्लास वगैरे लावला नव्हता. मी सेल्फ स्टडीवरतीच बिलीव्ह केलं आणि मी आत्ता येणाऱ्या 12वीत जे शिकतात ते विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करूनच हे करा. असं की फक्त अभ्यास करायचं म्हणून अभ्यास नका करू. जर तुमची कन्सेप्ट क्लिअर असेल तरच तुम्ही चांगल्या प्रकारे एक्झाम देऊ शकता. तुम्हाला काही गरज नाही की एवढे 5-6 तास अभ्यास करण्याची. जर तुमची कन्सेप्ट क्लिअर असेल ना तर तुम्ही 3-4 तासामध्येच खूप काही करू शकता.
नमस्कार, मी शुभांगी संदीप भेगडे. आज माझी मुलगी इथे 11वी 12वी ह्या कॉलेजमध्ये शिकली आहे. खूप छान प्रकारे तिला म्हणजे असं नॉलेज पण भेटलं आणि अभ्यासाची पद्धत आणि तिला कुठलाही क्लास न लावता तिने इथं म्हणजे शिक्षकांचं जे शिकवणं असेल त्याच्यावरतीच तिने खूप लक्ष देऊन खूप छान प्रकारे अभ्यास केला. आणि ती मला म्हणजे वाटलं पण नव्हतं की ती मावळ तालुक्यामध्ये प्रथम येईल. त्याबद्दल मी खूप तिचं म्हणजे अभिनंदन करते आणि इथल्या सगळ्या शिक्षकांचंही खूप अभिनंदन करते.
माझा मुलगा अमोघ यादव, तो इंद्रायणी कॉलेजला 12th सायन्सला होता. तर त्यांनी म्हणजे तो सेकंड आला आहे वर्गामध्ये. बोर्डचं म्हणजे कसं आहे, स्टेट बोर्ड ॲक्च्युली स्कूलमध्ये CBSE board होतं, मग इथे स्टेट बोर्ड. पण बाकीचे एंट्रन्स एक्झाम्स आणि हे सगळं करून तो करत होता अभ्यास. कारण आजकाल मुलांना असं झालं की फक्त बोर्डवरतीच अवलंबून नाही राहत आहेत, बाकीचे वेगवेगळे एंट्रन्स एक्झाम्सची पण तयारी करावी लागते. आता इंजिनिअरिंगसाठी तर हे करतोय, तर त्याच्यासाठी JEE mains म्हणा किंवा ह्या गोष्ट ह्याचा अभ्यास करावा लागतो. तर एंट्रन्स एक्झाम्स जर क्रॅक करायचे असतील तर टफ आहे. तर बोर्डचा अभ्यास आणि प्लस ते दोन्ही म्हणजे तारेवरची कसरत असते या मुलांची ॲक्च्युली, कारण 12th बोर्डचा अभ्यास करताना जर्नल प्रॅक्टिकल्स म्हणजे जे काही त्याची तयारी असते, कॉलेजचं बाकीचं हे असतात, कॉलेजला अटेंडन्स म्हणा किंवा काय जाण्या येण्याचा वेळ किंवा काय, तर ह्या गोष्टी सगळं मॅनेज करून करायचं, प्लस एंट्रन्सची पण तयारी, तर थोडंसं डिफिकल्ट जातं ॲक्च्युली. बट स्टील बोर्डाचं म्हणजे तो एवढं ट्रुली स्पीकिंग तो एवढा हे करत नव्हता. बाकीच्या एंट्रन्स एक्झामवरती त्याचं लक्ष जास्त फोकस म्हणा किंवा काय, त्याला म्हणत होतो की एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये बोर्डच्या मार्क्स पण धरले जातात, तर त्यामुळे तू त्याच्याकडे दुर्लक्ष करू नको, बोलावं लागत होतं सारखं. आणि त्या ह्याच्या ह्यांनी तो करत होता अभ्यास ॲक्च्युली, म्हणजे पूर्ण फोकस म्हणतात ना की बोर्डाचीच तयारी वगैरे, तर तसं त्यांनी तसं केलेलं नाही आहे. पण त्या त्या मानाने त्यांनी तो सेकंड आला, it was म्हणजे चांगलं, खूप आनंदाची गोष्ट आहे.
तिच्या पुढच्या शिक्षणासाठी कुठचीही अडचण आली तर तिने आमच्याकडे यावं. अध्यक्षांनी स्पष्टपणे सांगितले, तिची शिक्षणाची जबाबदारी आम्ही निश्चित संस्था घ्यायला तयार आहे, अध्यक्ष घ्यायला तयार आहे. तेव्हा पुन्हा तिची मनापासून अभिनंदन करतो. सर्व विद्यार्थी अतिशय चांगल्या पद्धतीने गुणवंत उत्तीर्ण झालात. मला
विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत असताना एवढंच सांगेल की आपण आपल्या मनामध्ये ज्या ज्या काही संकल्पना असेल, जे ध्येय असेल, ते निश्चितपणे आपल्याला पूर्ण करता येईल. कधीही कॉलेजची मदत लागली, संचालकांची कधी आपल्याला मदत लागली, आमची मदत लागली, तुम्ही कधीही सांगा आणि आम्ही त्या पद्धतीने तुम्हाला मदत करू. आणि उत्तम पद्धतीने ज्यावेळेस आता वैष्णवीने सांगितलं की पुढचा ज्यावेळेस पेढा घेऊन मी येईल त्यावेळेस मी कुठं तरी अधिकारी असेल किंवा खाकी वर्दी जी आहे त्या खाकी वर्दीमध्ये मी दिसेल. आणि असं अनेकदा घडलेलं आहे. विद्यापीठामध्ये आम्ही काही कामानिमित्त गेल्यानंतर असे काही विद्यार्थी भेटतात की त्या ठिकाणी त्या मोठमोठ्या पदावरती आहेत. त्यामुळं तुमचं हे ध्येय निश्चित पूर्ण होईल. मी पुन्हा एकदा संस्थेवतीने, कॉलेजच्या वतीने आपलं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.